अकोला शहराचा पाणीपुरवठा करणाऱ्या Katekurna Jalshuddhikaran केंद्राच्या दुरुस्तीचा प्रस्ताव वर्षभरापासून शासन दरबारी प्रलंबित आहे. नागरिकांना स्वच्छ पाणी मिळण्यासाठी महत्त्वाचा असलेला हा प्रस्ताव अद्यापही अंतिम मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे. अकोला शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या Katekurna धरणावरील Jalshuddhikaran केंद्राची दुरावस्था सध्या चिंतेचा विषय बनली आहे. 25 एमएलडी आणि 65 एमएलडी क्षमतेच्या या दोन Jalshuddhikaran केंद्रांची देखभाल आणि दुरुस्ती अत्यावश्यक झाली असताना हा प्रस्ताव गेल्या वर्षभरापासून शासन दरबारी प्रलंबित आहे. 1977 साली सुरू झालेलं 25 एमएलडीचं केंद्र आणि 1998मध्ये सुरू झालेलं 65 एमएलडीचा प्लांट, दोन्ही केंद्रे सध्या कालबाह्य तंत्रज्ञानावर अवलंबून आहेत. 2006 साली महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडून ही योजना अकोला महापालिकेकडे हस्तांतरित करण्यात आली आणि तेव्हापासून महापालिकेमार्फतच शहराला पाणीपुरवठा केला जातो. मात्र गेल्या काही वर्षात नागरिकांनी गढूळ, वास येणारं आणि पिण्यायोग्य नसलेलं पाणी मिळत असल्याच्या तक्रारी सातत्याने केल्या आहेत. यावर उपाय म्हणून अमृत 2.0 योजनेअंतर्गत Jalshuddhikaran केंद्राच्या दुरुस्तीचा प्रस्ताव 2023 मध्ये शासनाकडे सादर करण्यात आला. या प्रस्तावाच्या पहिल्या टप्प्यास तात्पुरती मंजुरी आणि राज्यस्तरीय तांत्रिक समितीकडून तत्वतः मान्यता मिळालेली असली तरीही अंतिम प्रशासकीय मंजुरी मिळालेली नाही. त्यामुळे ही महत्त्वाची कामे सुरूच होऊ शकलेली नाहीत. शुद्ध पाणी हा नागरिकांचा मूलभूत हक्क आहे, पण शासनाच्या ढिसाळ आणि विलंबित निर्णय प्रक्रियेमुळे अकोलावासियांचे आरोग्य धोक्यात येत आहे.